आता
काय चांगले कर्म करू मॅम मी की माझ्या आधीच्या जन्मातले खराब कर्म विसरून अ, जे ग्रह आहे किंवा जे सगळी शक्ती आहे ती माझं हे आयुष्य चांगलं करेल?
तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला अजून शनी स्ट्रॉंग करायचं आहे, गोशाळेत जाऊन प्रत्येक वर्षी यथाशक्ती जेवढं तुमच्याकडे तुमच्यानं भेटेल तेवढं त्या गायींना चारा द्यायचा, गायींना चारा द्यायचा, जेवढं देऊ शकताय तेवढं.
बरोबर. गाईंना चारा द्यायचा, जितकं देऊ शकतो तेवढं द्यायचं.
तुम्ही घरातील जी पहिली चपाती भाकरी जी सकाळची बनत्या ही कधी चांगली बनत नाही. हे बरे अनेक कारणं असतात, कोणी मानते कोणी नाही मानत, पण हे लाल किताब सांगते की त्या पहिल्या चपातीवर पहिल्या भाकरीवरती जे आपले पूर्वज आहेत त्यांचा हक्क आहे, त्यांचा अधिकार आहे.
हां. त्यांचा हक्क आहे,
त्याच्यासाठी अर्धी गायला एक चतकोर कावळ्याला एक चतकोर कुत्र्याला दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे.
जर तुम्हाला नाही काय भेटलं, कावळा नाही भेटला, कुत्रं नाही भेटलं, गाय भेटलं, गाय नाही भेटली तुम्ही कुत्र्याला टाका.
हां, मिळून जातात कुत्रे, बरोबर आहे.
कुत्रं तर पाहिजे तिथं आपल्याला भेटू शकते म्हणून. हे एवढं लाल किताबच्या रेमेडी आहेत की छान छान, पण फक्त जो कोणी करतोय त्याला रिझल्ट हंड्रेड पर्सेंट आहे.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.